की मस्तावलेल्या नजरांना नजर भिडते अंधारात, मोगऱ्याचं चांदणं माळते मी वेणीच्या अंबरात. शाहिराची ती लावणी बेधुंद ओठावरती कत्तल करते काळजाची आणि पेंगत पेंगत धांदल उडते झाडावरच्या पाखरांची. आम्हाला भुकेच्या प्रदेशातली फुलपाखरं शोधताना या देशाची व्यथावेदना मांडणारी कविता लिहित असताना ती कविता येते की भूक नावाच्या रांडचा जर खून करता आला असता तर माझी आई कित्येक वेळा गुन्हेगार ठरली असती. तिनं जेवल्याचा पुरावा तुम्ही जर मला दिला नाही तर मी सगळीच कावळे कापून टाकीन, मारून टाकीन. कारण मला इथल्या व्यवस्थेला सांगायचं आहे की आमचे पूर्वज माणसं होते, कावळे नाहीत. विद्रोह का येतो? कारण जाणीवा आणि संवेदनांचा ज्यावेळेला खून होतो त्यावेळेला त्यातून विद्रोह बाहेर पडतो. आता पितृपाठ सुरू झालेला आहे. या देशात दोन देश बघायला मिळतात. एक रात्रीचं खाल्ल्यालं आणि वाढलेली चरबी जिरवायला सकाळी गुड मॉर्निंग करायला बाहेर आलाय, मॉर्निंग वॉकला आलाय. आणि त्याच वेळेला दुसरा एक देश आहे, या देशात जो भाकरी मिळवण्यासाठी उपाशी पोटानं पोट भरण्यासाठी भाकरी मिळवण्यासाठी बाहेर पडायला लागलेला आहे. तो यांच्यापेक्षा जास्त व्यायाम करतोय, पण त्याचा भुकेसाठी व्यायाम सुरू आहे. आम्हाला भुकेच्या प्रदेशातली फुलपाखरं शोधताना या देशाची व्यथावेदना मांडणारी कविता लिहित असताना ती कविता येते की भूक नावाच्या रांडचा जर खून करता आला असता तर माझी आई कित्येक वेळा गुन्हेगार ठरली असती. आता पितृपाठ सुरू आहे, पूर्वजांना घालायचं, तिला ते कावळ्यांना नैवेद्य वगैरे दावा, तिच्या तिचा नैवेद्य खायला आलेल्या कावळ्यांनो तिनं जेवल्याचा पुरावा तुम्ही जर मला दिला नाही तर मी सगळीच कावळे कापून टाकीन, मारून टाकीन. कारण मला इथल्या व्यवस्थेला सांगायचं आहे की आमचे पूर्वज माणसं होते, कावळे नाहीत. ही ठणकावून सांगणारी, विद्रोहाची बाजू मांडणारी, आक्रोशाची बाजू मांडणारी, हंबरडा फोडणारी सत्याची कविता लिहित राहिली पाहिजे. ही नामदेव ढसाळ, बागुल साहेब ही आत्तापर्यंत ही सगळ्या विद्रोही आमच्या कवींची परंपरा आहे, ती मी चालू ठेवणार आहे. कविता ही त्या वेदनेतूनच येते. पोट भरल्यानंतर जी येणारी कविता असते ही गुलाबाचे रंग सांगते. उपाशी पोटातून येते ती काटे दाखवते. आम्हाला गुलाबापेक्षा बाबळीचं झाड जास्त जवळचं वाटतं, कारण बाबळीच्या काठवणात आमचं आयुष्य गेलं, बाबळीच्या काठवणानं आम्हाला जवळ केलं. बाबळीचा काट्याचा स्पर्श टोचतो, बाबळीचा काटा पायात टोचला की टाचेत कुरूप व्हायचं. ते कुरूप झाल्याला कधीतरी वडिलांच्या आईच्या नजरेला पडायचं आम्ही झोपल्यानंतर, आणि मग आम्ही झोपल्यानंतर ते कुरूप दुसऱ्या काट्यानं टुकरून तो काटा काढला जायचा.
काट्यानं काटा काढणे हा जरी वाक्यप्रचार असला तरी आई वडिलांनी पायातली काटे काढलेली असायची. ती काटे काढण्याची प्रक्रियासुद्धा जगातली सर्वात सुंदर कविता आहे असं मला वाटतं. त्यामुळे कविता लिहित असताना दडपण वगैरे येणं किंवा ते असा दबाव येणं असं काही नसतं. जे येतं त्यावरती तुटून पडणं ही आमच्या कवितेचा गाभा आहे. माझा महिन्याचा पगार होतो तेव्हा माझी बायको तिच्या सुंदर हस्ताक्षरात किराणा मालाची यादी लिहिते. ती यादीच माझ्यासाठी जगातली सर्वात सुंदर कविता असते. त्या सुंदर कवितेची खरीखुरी समीक्षा फक्त आणि फक्त तो हरामखोर दुकानदारच करतो. तो एक एक शब्द खोडत जातो, पुढे आकडा वाढत जातो आणि कविता तुकड्या तुकड्याने पिशवीत भरत जातो. आयुष्यभर माहीत नाही, पण महिनाभर कविता आम्हाला पुरून उरते. ही कविता जी येते ही आमची वेदनेतून आलेली आहे. आम्हाला कविता आमची इथं सापडते की मस्तावलेल्या नजरांना नजर भिडते अंधारात, मोगऱ्याचं चांदणं माळते मी वेणीच्या अंबरात, शाहिराची ती लावणी बेधुंद ओठावरती कत्तल करते काळजाची आणि पेंगत पेंगत धांदल उडते झाडावरच्या पाखरांची. कधी मी राधाकृष्णाची, कधी मी मुरळी वाघ्याची, गवळणीतली मावशी होते आणि गंमत करते नाच्याची. मध्यानीचा चंद्र आता दूरवर भाकरीसारखा दिसू लागतो. ओल्या चिंब चोळीत माझ्या खट्याळ वारा झोंबू लागतो. हळूहळू उतरतात मग पायामधून चाळ, धावत धावत कुशीत येतं माझं भुकेलेलं बाळ. आग विझवते त्याच्या पोटाची, मग धावत जाते ओढ्या काठी त्या पाणवट्याला भेटण्यासाठी. चंद्राला पाहून वाटे लाज, मग हळूच जाते झाडीत दाट. पांडुरंग मग येतो ओठी, मी हळूच सोडते चोळीच्या गाठी आणि उतरते पाण्यात स्वतंत्र होऊन खेळण्यासाठी. दगडाची एक चीप घेऊन मी खरडत बसते अंग, चिकटलेल्या नजरा काढते ज्यांनी रात्रभर केला विनयभंग. घासून घासून अंग दगड लाल भडक होतो, बोलणाऱ्या मोगऱ्याचा गजरा मुका होतो आणि पांढरं शुभ्र चांदणं वाहत जातं दूरदेशी. आता सूर्य उगवतो तेव्हा या दुनियेची बाई कमाल असते. रात्री दुनिया माझी हमाल होती, दिवसा मी छिनाल असते. रात्र होते पुन्हा नवं नाव, पुन्हा नवं गाव. अंधारात काळ्या पडतात टाळ्या, फडात पिळतात मिशा, घरी पलंगावर झुरतात उशा आणि सुरू होतो माझा तमाशा तमाशा आणि तमाशा.